हरे कृष्णा मित्रांनो, बघा आमची निधी बाळ सकाळी सकाळी काय करत आहे, डॉगी सोबत खेळत आहे. हं.
आणि आज आम्ही खूप मोठं काम करणार आहे. काय काम करणार आहे चला मी दाखवतो तुम्हाला. तर माहिती आहे मित्रांनो की दिवाळी जवळ आली आहे, त्याच्यामुळे दिवाळी जवळ आली आहे म्हटल्यानंतर कंदील, आकाश कंदील प्रत्येक घरावरती लावलेला असतो. तर त्याच्यामुळे आज आपण आकाश कंदील लावणार आहे.
कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी लावायचा असतो कंदील.
काय बोलतेस?
हा मग
अरे बापरे, मग उशीर झाला आपल्याला.
दोन दिवस उशीर झाला, दोन तीन दिवस.
हम्म.
आता कधी पण पौर्णिमेच्या दिवशी लावा जावा, जरा नियम ठेवत जावा कुठल्या गोष्टीचा. उगा कधी विमानाला आलं तेव्हा करायचं कुठलं बी काम.
हो का निधीच्या पप्पाला निधी करू लागलाले काम. आता माझी गरज संपली की नाही निधीचे पप्पा?
हो, मग मला एक माणूस भेटला काम करायला.
हं.
काम करायला का काम वाढवायला काय माहिती.
ते तोडून ठेवील बघ. ए चल बाहेर चल, आपण फुलं बघूया, चल काम करू दे त्याला, चल.
निघाली बाहेर. <laughs>
तिकडे तिकडे तिकडे.
हा नाही नाही, चला इकडून कर, इकडून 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 चला चला.
येऊ का येऊ का?
फुल
तिला उचलून कशाला घेताय आई?
फुल कुठं आहे ते दाखवेल बघ.
हं. कुठं आहे ग निधी?
दाखव, चल दाखव फुल कुठं आहे.
लुटू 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 चालतंय. हे बघा, ह्याला ह्या कळीला पाच फुलं उगवले तर आणि इकडं दोन, तरी एक पूर्ण उगवलंय आणि एक उगवायचंय आणि दुसऱ्या तीन कळ्या आणखी छोट्या छोट्या आहेत.
फुल. हा
वा.
म्हणजे ह्याला कसे पाच आलेत तसेच सेम पाच आता इथं पण येणार है ना.
हम्म. हा.
हम्म हम्म
हम्म. हम्म.
हे छान वाटतंय ना फुलं.
हम्म.
आणि आठ आठ पंधरा दिवस राहते ती फुलं. हे एकदा उगवायला हे पंधरा दिवस तरी राहतात, पंधरा वीस दिवस फुलं. आणि हे पंधरा दिवस म्हणजे महिनाभर मस्त.
हा हा. मस्त.
हम्म.
हे बघा हिची किती घाई.
फुल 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 फुल
फुल
चार पाच पाच हम्म.
इथं पण आलेला आहे चमकुरा आणि इथं पण आलेला आहे
भरपूर.
भरपूर. काढावं लागणार आहे.
हम्म.
तिनं कशी सांगते बघा, हे फुल आहे म्हणून. हे का इथं गांडूळ निघालाय. हा हे का ही काढायला बघा काय आणली आता. आता का मारती का काय की बाबा गांडूळा. आणि नीचे पप्पा मुंगी माराय बी त्यात. हे बघा, हे बघा हिचं खुरापती दिमाग
थांब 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 थांब. बाबा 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 नको मारू, पाप लागते.
घाणेरडी.
त्याला पाण्यावर उचलून बाहेर टाक ग, हे मारून टाकेल त्याला.
तिला मध्ये घेऊन जाऊता.
हा चल, हे टाक बरं त्याला, चल.
हम्म
हम्म, हम्म. हे मारणार बघ, लय खाटकी नाही ही.
हम्म. ए
चला
हे बघा, गोलला लावून झालेला आहे. आता पानं लावत आहेत नीचे पप्पा. दरवर्षी माझं काम आज ह्यांनी घेतलेलं आहे.
दरवर्षी तू करतेस?
हा मग.
खरं?
हा मग.
वाटतं मी करतो.
माझं लग्न झाल्यापासून तर मीच करते.
एखादा वर्षी केलं असेल, पण तुला असं वाटतं दरवर्षी तूच करतेस.
हा, दरवर्षी मीच करते.
हा,
मी कच करता नाही, दरवर्षी करते.
मला वाटतं गेल्या वर्षीच तू केली असेल बस. हम्म, मला माहिती आहे ना. मग वरती पण तूच चढतेस का कंदील लावायला?
कंदील तेवढं लावायला तुम्ही चढता. हम्म.
हा, बाकीचं सगळं तू करतेस.
हा.
नाही तर ते पण म्हण मीच चढते वरती कंदील लावायला.
नाही, तेवढं बी खोटं कसं जमेल?
खोटं कसं जमेल? आ बाया उठ पहाड के नीचे. मित्रांनो, दरवर्षी हे काम दिवाळीच्या आधी कंदील बनवायचं असतं आणि नंतर लावायचं असतं.
हम्म.
सगळेजण काय करतात, नवीन कंदील आणतात आणि लावून टाकतात. ते कंदील लावण्याची काहीच मजा राहत नाही. आम्ही ना मुद्दाम कंदील दरवर्षीचा ठेवतो, कारण की ते कंदील बनवून लावण्याचा उत्साह वेगळाच असतो.
इकडे केळा काय चाल झाला.
<laughs> काय आहे निधी? काय आहे? केला आहे. केळेवाली आहे तू.
हम्म.
हा, दहा रुपये डझन. हा, दहा रुपये डझन.
हम्म, छान. खुश खुश. हं. पैसे घे मग, केळे the less.
पैसे उधार आहेत ते. मित्रांनो, हा जो कंदील आहे ना, किती वर्ष जुना आहे ते मी तुम्हाला सांगतो, पण कधी सांगणार माहितीये का? कंदील लावल्यानंतर सगळ्यात शेवटी. कारण का माहितीये का? अरे केलेवाली विकलीस ना आता दहा रुपयाला डझन, परत विकतेस का मलाच? आ? तर मित्रांनो, शेवटी का सांगणार आहे माहितीये का? कारण तुम्ही आपला व्हिडिओ पूर्ण बघत नाहीत, त्याच्यामुळे आपला पूर्ण व्हिडिओ बघा आणि शेवटी बघा की किती वर्ष जुना आपला हा कंदील आहे.
बघा कशी मदत करू लागलाले पप्पाला तिच्या.
माझ्या खांद्यावरती हात ठेवून मदत करते मला.
हम्म.
पप्पी दे ना एक निधी. आ हा हा, छान छान. अजून एक, अजून एक. आ हा हा हा.
पटपट काम करा. तिची पप्पी घेत आणि तिची टाइमपास करत कशी बघते बघ मला, म्हणजे समजते तिला की काहीतरी बोलते ही म्हणून.
ए, हात बोलायचं नाही. हे बघा, आता पन्नास टक्के कंदील पूर्ण तयार झालेला आहे. फक्त आता खालची झालर आणि ही पट्टी लावायची बाकी आहे.
ही झालेला आहे खंदील रेडी.
अजून बाकी आहे,
नाही अजून बाकी आहे का?
बाकी आहे. फायनली मित्रांनो हे बघा, आपला हा कंदील रेडी झालेला, आपला हा कंदील रेडी झालेला आहे. कसा वाटला मित्रांनो आपला हा कंदील? नक्की कमेंट करून सांगा. ओके चला तर आता आपण डायरेक्ट लावून टाकूया. आधीच उशीर झाला. पौर्णिमेला लावायचा होता कंदील, आधीच उशीर झालाय. चला
निधीचे पप्पा खंदील लावायचं काम करतायत, तोपर्यंत इकडे निधी बघा काय करते, ब्रश करते, पाणी बिणी घेऊन बसले. बघा हिचा थाट. बाई निधी, तुला ब्रश करायचं कळायलंय? हा हे बघा निधीच्या पप्पांनी खंदील कुठं अडकवलेला आहे आणि इकडं दुकान उघडलेलं आहे आणि निधीला स्टूल दे म्हणतर मग आणून देत आहे. आणि हो काय साहेब का आमच्या घरचा धमाका
पडली.
पडली निधी बाळ. निधी बाळ धमाका किती वेळाचा होता?
मी इकडे थांबतो वरती, या कंपाऊंड वरती. मग तुम्हाला कंदील देशील ना? देशील ना? हा ठीक आहे, दे हा, मी जातो तिकडे.
इकडं आई साहेबांची पूजा चालू झालेली आहे. हे बघा निधीचे पप्पा कुठे चाललेत. पडचाल, थांबा देते, थांबा थांबा देते, थांबा
नको नको, मला बल्ब आणून दे ना.
थांबा पडशील. हे बघा इकडं आई साहेबांची पूजा चालू आहे आणि निधीचे पप्पा बाहेर खंदील लावतायत.
सगळे काम करतात, तू काय करतेस?
मी पण स्वयंपाक करते आई, भाकरी करायला हो.
करा करा पटकन करा.
हे बघा निधीचे पप्पा वरी जाऊन थांबल्यात. आता म्हणाले ती आणून दे ती आणून दे. ते बघ पप्पाने आकाश कंदील कसा बांधलात. फायनली आकाश कंदील लावून झालेला आहे. आता उतर चाल का मग तिथंच थांबणार आहात?
चालू करून बघ ना, चालू होतंय का?
बर बर.
हा
इकडे डान्स चालू आहे मॅडमचा.
ए कंदील लागला.
आणि तेवढं सगळं तिकडं नीचे पप्पा कंदील लावजोक ना, इकडं आईची पूजा पण झाली.
हो.
आता इकडचं झाले चढून उतरून. आता हेव का हेव का गेटवर अय पडचाल गेटून खाली. अय आपलं वजन काही कमी नाही, उतरा खाली.
अरे बापरे,
जमलं नाही का?
वजन जास्त आहे, डिसबॅलन्स होत आहे.
हा.
गणेशला बोलवतो संध्याकाळी, तो येऊन लावून जाईल.
हं.
फक्त कनेक्शन द्यायचं इकडे बस, दुसरं काही नाही.
निधीच्या तोंडाला बघा.
निधी, कंदील लागलाय, फक्त कनेक्शन द्यायचं इकडे बाकी आहे. हा, आणि आपला कंदील किती वर्ष जुना आहे? छान छान आहे, छान आहे, छान आहे कंदील, छान आहे का सांग?
काय काय घेतले आता?
छान आहे. अरे बापरे, अरे बापरे, अरे लय आवडला कंदील. आईला पण जाऊन विचारूया की आपला कंदील किती वर्ष पुराणा आहे.
आई, अं, हे आकाशकंदील लावून झालाय, परंतु चालूच झाला नाही.
हम्म. हम्म. चालू झाला नाही?
नाही.
मग मग आता काय करायचं?
आता रात्री गणेश भाईला बोलू.
गणेश भैया त्या दुसऱ्या प्लग मध्ये लागते रे आकाश.
हम्म.
हा, मग ते दुसऱ्याच प्लग मध्ये लावण्यासाठी हात पोहोचत नाही माझा.
हा. हम्म. करूया करूया.
हा हा.
हम्म.
आई, आपला कंदील किती वर्ष जुना आहे?
दोन वर्षे झाले पहिले, हा तिसरा वर्ष आहे.
असं आहे, आपल्याला इकडे येऊन सहा वर्ष झाली.
हा. हा सहावा वर्ष चालू आहे.
हा,
पण आपला दुसरा कंदील आहे.
इकडे लाव हिला, टीका लाव लवकर.
हा.
हिची किती गडबड आहे नुसती. ती नाही, ती पाहिजे. ते पुसून पण टाकली आई. वा वा, छान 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 छान.
माशाल्लाह.
हे बघ इकडे सहा वर्ष झालेत आपल्याला येऊन.
आपल्याला येऊन सहा वर्ष झालेत, पण आपला कंदीलला तीन वर्ष झाले ह्या, म्हणजे हे तिसरं वर्ष आहे.
म्हणजे आपण इकडे आल्यापासून हा दुसरा कंदील घेतलेला आहे, पण पुढच्या वर्षी नवीन कंदील घ्यावा लागेल हा, कारण खूप जुना झाला आता.
फक्त दुसरा कंदील. हा हो. नाही नाही, पुढच्या वर्षी आपल्याला नवीन आणावाच लागेल.
हम्म. हम्म. तर आजचा हा कंदीलचा ब्लॉग कसा होता मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा. चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत राधे राधे.